कोकणात तसं पाहता वर्षभर कुळथाचं पिठलं करून खाण्याची पद्धत आहे. तोंडाला काही लावायला भाजी नसली तरी कुळथाच्या पिठल्याबरोबर कोकणी माणूस आपलं जेवण जेवू शकतो. हे कुळथाचं पीठ बनवणं तसं फार जिकरीचं असतं. त्याच्याच शेतातले कुळीथ प्रथम भाजून त्यांना नंतर भरडायचं, नंतर ते सुपात घेऊन पाखडायचे आणि त्यानंतर त्याची फोलपाटं काढून टाकून मग त्याला दळायचं. अशी एक मोठी प्रोसेस करून कुळथाचं पीठ बनवलं जातं. परंतु एवढे श्रम घेतल्यानंतर त्याचं जेव्हा पिठलं बनवण्यात येतं तेव्हा ते खाऊन मात्र हा कोकणी माणूस सुखावतो. त्यानंतर त्याच्याबरोबर कुठलीही भाकरी असो ती छानच लागते. परंतु कोकणात मुख्यत्वे करून नाचणीची भाकरी आणि तांदळाची भाकरी खाल्ली जाते. तर असं हे कुळथाचं पिठलं आज आपण बनवलेलं आहे.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
अशी ही कुळथाच्या पिठलाची पारंपरिक रेसिपी जर तुम्हाला आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. कुळथाचं पिठलं बनवण्यासाठी आपण इथे अर्धा कप पीठ घेतलेलं आहे. हे प्लेन आहे. मी प्लेन यासाठी म्हणते आहे की यामध्ये दुसरं काहीही घातलेलं नाही आहे. म्हणजे इतर पिठांमध्ये जसं हळद, मसाले मिक्स केले जातात तसं यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे. यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत आणि अर्धा चमचा घरचा मालवणी मसाला टाकणार आहोत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून थोडा त्यात तो घातला तरी हरकत नाही. आता आपण यामध्ये त्याला लागेल तेवढं पाणी आपण घालणार आहोत. यामध्ये गुठळ्या होता नयेत त्यासाठी त्यांना मोडून काढण्यासाठी आपण थोडं थोडं पाणी घालून मिश्रण व्यवस्थित ढवळून घेणार आहोत.
आपल्याला अजून पाणी लागणार आहे. आपण अर्धा कप अजून पाणी घेतलेलं आहे. आपल्या सर्व गुठळ्या मोडलेल्या आहेत.
यातील सर्व गुठळ्या मोडलेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये 3 ते 4 चमचे ओलं खोबरं टाकायचं आहे. मला पिठल्यामध्ये खोबरं खूप आवडतं, त्याच्यामुळे मी जास्त टाकलेलं आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही ते टाका.
आज मी तुम्हाला अगदी सहज, सोपं, झटपट होणारं असं हे पिठलं दाखवणार आहे, परंतु ते तितकंच रुचकरही असेल याची काळजी मी घेतलेली आहे. चला आता आपण याची फोडणी करूयात. फोडणी करण्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यात आपण साधारण 3 चमचे गोडेतेल घालणार आहोत. तेल तापत आलेलं आहे. त्यात आपण लसूण पाकळ्यांचे तुकडे टाकणार आहोत. लसूण लाल होत आलेला आहे. त्यात आपण एका मध्यम आकाराच्या कांद्याचे उभे काप कापून टाकणार आहोत. कांदा चांगला लाल गुलाबी भाजून घ्यायचा आहे. कुळथाचं पिठलं सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुख्यत्वे करून खाल्लं जातं, कारण कोकणात कुळीथ मुख्यत्वे करून पिकवले जातात. पावसाळ्याच्या दिवसात शेतीची कामं करून जेव्हा सगळी मंडळी घरी परततात तेव्हा हे चुलीवरचं गरमागरम पिठलं आणि भाकरी पाहून कोकणी माणूस खुश होतो आणि भरपेट जेवतो. अशा या कुळथाचे शरीराला भरपूर फायदे आहेत. कुळथामध्ये प्रथिनं आणि फायबर भरपूर असतात, ज्यामुळे HDL म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल वाढते. यामुळे भूक नियंत्रित राहते आणि त्यामुळे वजन कमी होतं. कांदा भाजतच आलेला आहे. आपण त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकूयात. कांदा भाजलेला आहे. आपण त्यामध्ये आता आपण जे कुळथाच्या पिठाचं, मसाल्यांचं आणि खोबरं घातलेलं असं जे मिश्रण आहे ते त्यात टाकूयात. आपण हे पिठलं भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी करत आहोत. जर तुम्हाला ते भाताबरोबर खायचं असेल तर त्यामध्ये अजून थोडं पाणी टाकून ते आपण पातळ करून घ्यायचं आहे. गॅस स्लो करायचा आहे आणि मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. कुळथामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते, तसेच किडनी स्टोनपासून काही अंशी सुटका होते.
मिश्रण घट्ट आहे, आपण त्यात पाणी टाकूयात. पिठल्याला चांगली उकळी आली पाहिजे तेव्हाच ते चांगलं शिजलं जाईल. कुळथामध्ये आयर्न आणि कॅल्शियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे शरीरातील रक्ताचे आणि हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. तसेच महिला आणि लहान मुलांच्या हाडांसाठी ते उपयुक्त आहे. कुळीथ थंडीतही ताकद वाढवण्यास मदत करतात. आपण टोटल 2.5 कप पाणी यामध्ये टाकलेलं आहे. यात आता आपण चवीपुरतं मीठ टाकूयात. पिठलं सतत ढवळत राहायचं, नाहीतर ते खाली लागण्याचा संभव असतो. पिठल्याला छान उकळी फुटायला लागलेली आहे. पहा, अशा वेळेला आपण आपला हात सांभाळायचा, नाहीतर ते आपल्या हातावर उडू शकतं आणि आपल्याला भाजू शकतं. आपलं पिठलं शिजतच आलेलं आहे. आपण गॅस कमी करूयात आणि त्यामध्ये आता कोथिंबीर टाकूयात. अशा तऱ्हेने आपलं कुळथाचं पिठलं शिजून तयार झालेलं आहे. पटकन होणारं हे कुळथाचं पिठलं खायला तितकंच चविष्ट असतं. आपण ते भाकऱ्यांबरोबर किंवा चपात्यांबरोबर खाऊ शकतो, भाताबरोबरही खाऊ शकतो. आपण ते थोडा वेळ झाकून ठेवूयात. आपण कुळथाच्या पिठल्याबरोबर खाण्यासाठी तांदळाच्या भाकऱ्या ठेवलेल्या आहेत आणि कोथिंबिरीने पिठल्याला गार्निश केलेलं आहे. त्याचबरोबर एक बुक्की मारून फोडलेला कांदाही त्याबरोबर ठेवलेला आहे. तर असा हा कुळथाच्या पिठल्याचा, भाकरीचा आणि त्याबरोबर कांद्याचा बेत अगदी जमून आलेला आहे.
असं हे कुळथाचं पिठलं घरात बनवलं तर त्याच्या घमघमाटाने कधी खाऊ आणि कधी नको असं होऊन जातं. त्यात जोडीला भाकरी असेल तर वा, क्या बात आहे. अशा या अप्रतिम चवीच्या कुळथाच्या पिठल्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. असं हे सर्वांचं आवडतं कुळथाचं पीठ तुम्हाला हल्ली जागोजागी मिळतं, मुंबईतही मिळतं, तयार मिळतं, पॅकेट्समध्ये मिळतं. तर हे असं तयार पॅकेट्स घरी घेऊन येऊन तुम्ही त्याचं पिठलं अगदी आरामात बनवू शकता. कुळथाला स्वतःची अशी एक छान चव असते, त्यामुळे त्याचं पिठलंही चवदारच बनतं.